कटिंग करून आपला वेळ वाचवू शकतो आणि ब्लाऊज जे आपला कमी वेळेमध्ये तयार होतो तर अस्तरचा ब्लाऊज आहे म्हणून आपण इथं अस्तरवरती अगोदर कट करायचा आहे साधा ब्लाऊज पिसही तुम्ही असाच कट करू शकता सुरुवातीला आपण अस्तर जे आहे ते लायनिंग करून घ्यायचं आहे म्हणजे सरळ क्रॉस वगैरे असतं ना आपला अस्तर त्यामुळं तर त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे घडी घ्यायची आहे म्हणजे चौथी साईजचा ब्लाऊज आहे तर साडेआठ इंच छातीचा चौथा भाग आणि दीड इंच शिलाई मार्जिन म्हणजे दहा इंचाचे घडी घेतलेली आहे आपण तर आपण आता उंची घ्यायची आहे म्हणजे उंची आपली किती आहे ब्लाऊजची तयार तेरा एक इंच मार्जिन असं चौदा इंच घ्यायचं आहे तुम्ही तुमच्या ब्लाऊजची जेवढी उंच आहे तेवढी तुम्ही इथं घेऊ शकता त्याच्यानंतर आता आपल्याला चौथी साईजच्या ब्लाऊजसाठी अडीच इंच गळारुंदी घ्यायची आहे आणि लगेच आपल्याला समोर तीन इंच शोल्डर घ्यायचं आहे आता इथं आपण पाठीमागचा भाग तयार करत आहोत पाठीमागचा भाग आपला पाठीमागचा गळा नऊ आणि अर्धा इंच मार्जिन म्हणजे साडेनऊ आणि आपल्याला हे पट्टीनं सरळमध्ये मार्किंग करून घेऊन तिथं खाली गोल आकार द्यायचा आहे मला हवा तसा तुम्ही इथं आकार घेऊ शकता इथं आपण गोलाकार देऊन घेतलेला आहे पाठीमागच्या गळ्याचं झालेलं आहे आता मुंडा घ्यायचा आहे चौतीस साईजचा ब्लाऊज आहे मग सहा इंच मुंडा घ्यायचा आहे आणि सहा इंच खालीही तीन इंच आहे का बघून घ्यायचं ते रेश पट्टीनं सरळ करायचे आहे मुंड्याची लाईन आपल्याला आणि आता आपलं जे आपण छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन ते जे आहे ते आपण घेतलेलं आहे आणि ते आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे तर बघ आता मुंडा पाठीमागचा फक्त दीड इंच घ्यायचा आहे कारण आपला समोरचा मुंडा एक, एक इंचाचा असतो पाठीमागचा दीड तर आपण आता इथं फक्त पाठीमागचा भाग कट करत आहोत म्हणून दीड इंच मुंडा घेतला आणि टक्स जो आहे तो, तो, तो आपल्याला बंद बाजूकडून चार इंचाला मार्किंग केलं अलीकडल्या साईडला अर्धा पलीकडल्या साईडला अर्धा आणि क्रॉसमध्ये मार्किंग केलं आता आपण हे कट करायचं आहे टक्सीची उंची जी आहे ती तीन साडेतीन चार इंच घेऊ शकतात आपण आता ला है। हे कट करून घ्यायचं तर आपला पाठीमागचा आहे आता आपल्याला ते सरळ लाईन केलेली कट करायचं आहे आणि आपल्याला आता हेच समोरच्या भागावरती ठेवून जशास तसं आपल्याला समोरच्या भागाची कटिंग करायची आहे आता आपल्याला आणखीन एकदा डबल फोल्ड दहाची घडी करून घ्यायची आहे बरोबर दहा इंचाची घडी करायची आहे आणखीन एकदा म्हणजे आता आपला समोरचा भाग तयार आहे तर पाटी पलीकडचं जे आहे ते कट करत नाही तर त्यामध्ये आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची आहे बाही कटिंग आहे त्यामुळे आपला कपडा कमी जास्त होऊ नये म्हणून आपण कपडा आपला परफेक्ट बसावा त्यासाठी मी ते तिकडचं कट केलेलं नाही ॲडजस्ट करत आपल्याला पर पूर्ण ब्लाऊजची कटिंग करायची असते आपन तर पाठीमागचा भाग आपण जशाच तसा मार्किंग करून घ्यायचा आहे कुठेही बदल करायचा नाही जसा ब्लाऊज आपण पाठीमागचा कटिंग केला ते पूर्णपणे मार्किंग करून समोरच्या भागासाठी घ्यायचं आहे आणि इथं आपण गळारुंदीला कट मारलेला आहे कारण आपण हे केलेलं आहे तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे मुंडा घ्यायचा आहे तुमचा मुंडा किती आहे सहा इंच घ्यायचं आणि मग एक इंचाला आकार द्यायचा तुम्ही इथले इथंही देऊ शकता पण आपल्याला परफेक्ट लक्षात येण्यासाठी आपण हे असं केलेलं आहे इथं एक इंच घ्यायचं आहे आणि एक इंचाला आपल्याला मुंड्याला व्यवस्थित असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे आणि खाली आपल्याला दीड आप सा इंच आपलं शिलाई मार्जिन आहे तर आता मुंढ्याचे आकार झालेले आता समोरचा गळा तयार सहा आहे अर्धा इंच शिलाई मार्जिन म्हणजे साडेसहा इंचाला आपण मार्किंग करायचं आहे आणि चौकोनी बॉक्स तयार करायचा आहे खालीही आपल्याला अडीच इंच आहे का बघूनच घ्यायचं आहे गोलाकार देऊन घ्यायचा आहे गोलाकार आहे तो आपल्याला व्यवस्थित द्यायचा आहे गोलाकार दिल्याच्यानंतर आता आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे क्रॉसपट्टी ही आपल्याला सव्वा तीन इंच आणि अडीच इंचाची काढायची आहे तीन इंच पण घेऊ शकता मग इकडं सव्वा त... आणि अडीच इंचा बॉक्स तयार करायचा तिकडं अडीच घ्यायचं इकडे अडीच घ्यायचं वरती जे पाऊन इंच राहिलेलं आहे त्याला करवमध्ये आपण तिकडल्या भागाकडून असं करोमध्ये वरती आकार देऊन घ्यायचा आहे तर क्रॉसपट्टी तयार आहे आता आपल्याला कटोरीचं मार्किंग करायचं आहे कटोरीचं मार्किंग करताना छातीचा चौथा भाग आणि जे शिलाई मार्जन आहे त्याचा आपल्याला मध्य काढून घ्यायचं आहे म्हणजे जितकं असेल तुमचं तितकं प्रत्येक साईचं वेगळं वेगळं येतं म्हणून मी इथं सांगत आहे की मध्य काढायचा समोरच्या गळ्याला एक इंच घ्यायचं आणि एक इंचच्या मुंड्यापासून खाली अडीच इंच घ्यायचं चौथी साईचा ब्लाऊज आहे म्हणून अडीच चाळीसच्या पुढचे ब्लाऊज असतील तर तीन इंच घ्या शेहेचाळीस अठ्ठेचाळीस साईचा असेल तर साडेतीन इंच घ्या हे अशा पद्धतीनं मुंड्यापासून खाली घेणारं अंतर आहे ते बदल होत असतं मैत्रिणीनं त्यामुळं तुम्ही चाळीच्या पुढच्या ब्लाऊजला तीन घ्या चाळीच्यातल्या अडीच घ्या आणि शेहेचाळीस अठ्ठेचाळीस ब्लाऊजला साडेतीन इंच घ्या आता आपण हे कट करायचं आहे जसं मार्किंग आहे तसं आपण कट करायचं आहे क्रॉसपट्टी आपली सेपरेट सेपरेट करून घ्यायची आहे कारण बंद बाजूवरती आपली आहे आता आपल्याला काय करायचं आहे पाठीमागचा जो मुंडा कट ऐवजी आपल्याला दीड इंचा मुंडा न कट करता एक इंचाचा कट करायचा आहे कारण समोरचा मुंडा आहे आपला हा ब्लाऊज पाठ मग आपल्याला आता इथं गळा रुंदी च्या तिथून खाली समोर गळा समोरचा गळा कट करून घ्यायचा आहे तर समोरचा गळा कट झालेला आहे आता आपल्याला कटोरी कट करायची आहे जसं आहे आपलं मार्किंग तसंच गोलमध्ये व्यवस्थित कट करायचं कटोरी आता आपण हे कट नाही करायचं कारण आपण त्याच कटोरीचं हुकलूक पट्टीला कमरपट्टीला आपण पट्ट्या काढू शकतो बघा आता कटोरी पट्टी आणि क्रॉसपट्टी तयार आहे आता आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची आहे आणि मग आपण बाईचं कटिंग करूयात तर बघा इथं मी इथं ता, डबल फोल्ड कपडा घ्यायचा आहे डबल फोल्ड कपडा घ्यायचा कपडा एक्स्ट्राही घालवायचा नाही आपल्याला कपडा आपल्याला पुरला पाहिजे गे बाई कटिंगसाठी हे आपला कपडा आपल्याला पुरला पाहिजे अशा पद्धतीत आपण कपडा घ्यायचा आहे किती घ्यायचा खालच्या साईडला कटोरी मार्किंग केल्यानंतर खाली दीड इंच राहिलं पाहिजे इकडच्या पलीकडच्या साईडला दीड दीड इंच सव्वा एक इंच सव्वा एक इंच अंतर राहिलं पाहिजे मग बघा वरती थोडंसं पाऊन इंच राहिलं पाहिजे खाली दीड इंच अंतर आहे का बघायचं आणि आपल्याला घडी करून घ्यायची आहे म्हणजे आपला कपडा एक्स्ट्रा जाऊ नाही द्यायचा आपण पेपर असल्यानंतर कट करू शकतो पण आपला हा अस्तर आहे कटोरी सुरुवातीला जशास तशी मार्किंग करून घ्यायची आहे तर असं कटिंग केल्यामुळे तुमचा वेळ वाचतो ब्लाऊज शिवण्याच्या कंटाळा येत नाही आणि आपलं प्रॅक्टिस होते आपला हात बसतो मग आपल्याला ब्लाऊज शिवण्याची खूप इच्छा होते आता जे तुमचं आलेलं आहे अंतर त्याचा मध्य काढायचा आहे साडेपाच आलेलं आहे आपलं इथं अडीच पावणे तीन इंचाला मार्किंग केलं पावणे तीन इंचाला मार्किंग केलं तिथं खाली दीड इंच घेतलेलं आहे इकडच्या साईडला सव्वा सा एक इंच घेतलेलं आहे आपण इकडच्याही साईडला सव्वा एक इंच घेतलेलं आहे दीड इंच घेतल्यानंतर कटोरी भरपूर मोठी होती म्हणून आपण सव्वा एक इंच सव्वा एक इंच घेतलेलं आहे आणि हो ते क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आहे दोन्ही पॉईंट आहेत ते पट्टीनं जोडूयात आपण इथं म्हणजे सरळ लाईन येईल आपली इकडचं हे आपण व्यवस्थित असं पट्टीने जोडायचं आता आपण खालचे जायलेले वर्त आहे वरती आता गळ्याला तिथं फक्त क्रॉसमध्ये मार्क करायचं का तर समोरचा गळा आपला मोठा होतो म्हणून आपण ते तसं क्रॉस मार्किंग करायचं आहे आता भरतं वरती शिलाई मार्जनसाठी पाव इंच घ्यायचं आहे पाव इंच घेऊन वाढवत वाढवत आपल्याला तो गोल जो पॉईंट आहे त्याला जॉईंट करायचा आहे आपल्याला तर बघा हे अशा पद्धतीनं जॉईंट करायचं आणि गोल आकार देऊन घ्यायचा म्हणजे आपली कटोरी बघू शकता तुम्ही एकदम गोल परफेक्ट आलेली आहे अशी कटोरी जर आली तर ब्लाऊज आपला शंभर टक्के परफेक्ट येतो म्हणजे येतोच कमी वेळेमध्ये परफेक्ट कटिंग आहे ही आपली ब्लाऊज कटिंग झाल्यानं अस्तर कटिंग झाल्यानंतर आपण मेन ब्लाऊज कट करणार आहोत आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण अस्तर ब्लाऊजची संपूर्ण अशी शिलाई बघणार आहोत अस्तर कसं जॉईंट करायचं तेही बघणार आहोत तर चॅनलला सबस्क्राईब करा चॅनलवरचे पूर्ण व्हिडिओ बघत जा ऑल नोटिफिकेशन घंटीच्या बटनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला जे, जे दररोज व्हिडिओ अपलोड होतील त्याचं नोटिफिकेशन दररोज तुम्हाला येईल आणि तुम्ही परफेक्ट असे ब्लाऊज शिवायला घर शिकू शकता कटोरी आपली तयार आहे बघू शकता कटोरीचा आकार कसा एकदम गोल आलेला आहे तर आता आपल्याला इथं भाईचं कटिंग करायचं आहे मी तर कटिंग करणारच होते पण म्हणलं चला एक व्हिडिओ तयार करूया म्हणजे आता बघा घडी करायची आहे आपल्याला कितीची चार फोल्ड घडी पाहिजे म्हणजे आधी डबल आणि परत पर डबल म्हणजे चार पदर पाहिजे आपल्याला तर चार फोल्ड होत नाही आहेत आपल्या इथं तीनच होतात आणि चार फोल्ड केल्यानंतर आपली घडी आहे ती कमी होते म्हणून आता आपण काय करायचं आहे याची उभी घडी घालायची आहे उभी घडी घातल्यानंतर आपला कपडा पुरतो आणि आपल्याला घडी ही आपली चार पदवी होते उभी घडी घातल्यामुळे काय झालेलं आहे आपला इथं कपडा जो आहे तो पुरतो आडव्या घडीमध्ये पुरत नव्हता तर घडी आता इथं मोठी झालेली आहे तुम्हाला पाहिजे तेवढी इथं घेऊ शकता तरी पण आपण साडेआठ जी इंचच घ्यायचं आहे तर चार फो चार फोल्ड आहेत खालच्या बाजूला दोन आणि वरती दोन म्हणजे चार फोल्ड असल्यानंतर आपल्या दोन्ही साईडच्या दोन्ही भाई तयार होतात हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे भाई कटिंग करताना क डायरेक्ट कपड्यावरती तर सुरुवातीला तुमची तयार उंची ब्लाऊजची किती आहे तेवढं घ्यायचं आणि शिलाई मार्जन घ्यायचं आहे त्यामध्ये अर्धा इंच अस्तरचा ब्लाऊज आहे ना आपला अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आणि वरी घडी घेतानाच आपण बरोबर साडेआठची घेतलेली आहे त्यामुळं बाहेरुंदीचा प्रश्नच येत नाही इथं छातीचा चौथा भाग नेहमी रुंदी बाहीची घडी म्हणजे बाईची रुंदी आता इथं आपण अडीच इंच कॅपाईट घेतली अडीच इंच जिथं कॅपाईट घेतलं तिथं खाली दोन इंच घेतलेला इकडच्याही साईडला एक इंच आणि दोन इंच अशा दोन मार्किंग करायच्या आहेत भाईला आकार देण्यासाठी दोन मार्किंग करायचं एक एक इंचाला एक दोन इंचाला आता ह्या दोन इंचापासून वरचं जे दोन इंचचा पॉईंट आहे त्याला अगोदर आकार देऊन घ्यायचा आकार देताना बघा मी कसं आकार देते वरती जायचं नाही खालच्या साईडने आकार द्यायचा आणि दुसरा आकार देताना एक इंचापासून गोल आकार देत देत सुरुवात करायची त्याच्या अगोदर तुम्हाला भाईला परफेक्ट आकार येण्यासाठी जे दोन इंच घेतलं आहे त्याच्या खाली आपण अडीच इंचाला एक मार्किंग करायचं अडीच इंचाला मार्किंग आहे तिथं खाली पाऊन इंच घ्यायचं आहे आणि आता आपल्याला सोपं जाईल ह्या एक इंचा पॉईंट तो पाऊन इंच आणि ते दोन इंच असे पॉईंट जॉईंट झाले तर बघा आपला भाईचा आकार कसा परफेक्ट आलेला आहे दंडगीर घ्यायचा आहे सहा इंच दीड इंच शिलाई मार्जिन आणि हे क्रॉसमध्ये जोडायचं आहे हे अशा पद्धतीनं आपलं भाईचं मार्किंग झालेलं आहे आता आपण शिलाई मार्जिनलाही मार्किंग करायचं आहे तर बघू शकता आपलं हे परफेक्ट असं कटिंग झालेलं आहे कटिंग करताना क्रॉस जे कटिंग केलं तिथपर्यंत कट करायचं आणि दोन इंचापर्यंत अगोदर कट करायचं आणि मग आपल्याला बाहेरचा आकार कट करायचा आहे आणि बाहेरचा आकार कट करून झाल्याच्यानंतर आपल्याला मग बाई उकलून घ्यायची आहे आणि उकलून घेतल्याच्यानंतर आपल्याला अर्धा इंच म्हणजे तो पाऊन इंचाचा आकार दिला ना तो कट करायचा आहे तर बघा आपलं तो आकार कसा आलेला आहे पानासारखा म्हणजे आपली भाई एकदम खोलगट व्यवस्थित अशी तयार आहे आता आपलं हे पूर्ण ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे आता आता आपण अस्तरचं कटिंग झालेलं आहे ब्लाऊजचं कटिंग करायचं ब्लाऊज आहे तो आपण डबल फोल्ड करून घ्यायचा आहे डबल फोल्ड व्यवस्थित ब्लाऊज करायचा म्हणजे आपला ब्लाऊज कटिंग करताना व्यवस्थित येईल सुरुवातीला पाठीमागचा भाग ठेवून घ्यायचा आहे बंद बाजूवरती पाठीमागचा भाग ठेवायचा तर भरपूर कमेंट असतात की ताई अस्तरवरती पण कटिंग करून दाखवा अस्तरवरती पण कटिंग करून दाखवा ब्लाऊज आणि अस्तर बाई ठेवायचे आहे तिथं कटोरी तिकडच्या साईडला सरळमध्ये पट्टी आणि पलीकडं आपली क्रॉस पट्टी अशा पद्धतीने आपण मार्किंग केलेला आहे तर भाग जिथला तुमचा ॲडजस्ट होईल तिथं तुम्ही तो ठेवू शकता थोडा मोठा ब्लाऊज असेल तर थोडंसं ॲडजस्ट व्हायला वेळ म्हणजे कपडा कमी पडतो आता आपला ब्लाऊज परफेक्ट बसलेला आहे तर आता आपण अगोदर पाठीमागचा भाग कट करायचा आहे आणि बघा आता भाईवरती आपल्याला ते जास्तीचं डिझाईन घ्यायचं आहे पाठीमागच्या भागाला थोडंसं डिझाईन नाही आहे बाईच्या साईडला त्यामुळं थोडंसं सा अंतर जितकं डिझाईन येईल तितके आपण घ्यायचे आहे आता आपण व्यवस्थित जसं आपलं आहे तसं कट करायचं आहे आणि थोडं थोडं एक्स्ट्रा असलं तरी आपण असं जोडून नंतर ते सहज कट करू शकता आणि हे बंद आहे म्हणून ते आपण दोन्ही फोल्ड वेगळे वेगळे करून कट करून घ्यायचं आहे आणि बाकीचं एक्स्ट्राचं आहे ते आपण अस्तर जोडल्यानंतर कट करू शकतो आता क्रॉसपट्टी आहे ते आपण बरोबर क्लिअर कट करायची आहे म्हणजे जशी आहे तशी कमी जास्त करायचं नाही कपडा त्यामध्ये एक्स्ट्रा कपडा घ्यायचा नाही जसं आपलं बरोबर आहे अस्तरचं तसं कट करायचं आहे कारण हा ब्लाऊज धागे वगैरे सोडणार नाही धागे वगैरे सोडणार असेल तर थोडंसं एक्स्ट्रा घ्यायचं ब्लाऊज तयार करताना ते कट करायचं आहे पण हा ब्लाऊज आपला एकदम परफेक्ट आहे त्यामुळे आपण जसं आहे तसं कट करून घ्यायचं आहे म्हणजे जोडताना आपल्याला वेळ लागत नाही आता क्रॉसपट्टीही तयार आहे आता आपण हे जे आहे ते आपल्या बाजूला करून घेऊयात कारण आता इथं काय बघा तुम्ही पाठीमागच्या साईडला थोडीशी डिझाईन नाही मग ती दंडावरती आलं तर व्यवस्थित दिसत नाही मग आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे की द डिझाईन आहे ती कमी पडली नाही आली पाहिजे म्हणजे दंडाला जास्त झाली पाहिजे तो कपडा कमी आला पाहिजे आपला जो बिगर डि डिझाईन आहे तो दंडामध्ये म्हणून आपल्याला ॲडजस्ट करत करत ते करायचं आहे पाठीमागच्या साईडला थोडंसं सा चाललं पाहिजे आपलं हाताला आणि तुमची क्रॉसपट्टी जशी बसेल तशी कट केलेली आहे तर आता कटोरी जी आहे ती आपली जशी तुमची बसेल तशा पद्धतीनं तुम्ही कट कर करायचं आहे त्यानंतर आपल्याला बरोबर पुढच्या साईडला डिझाईन घ्यायची आहे जितकी डिझाईन आहे येईल ब्लाऊजच्या हाताच्या दंडामध्ये तितकी आपल्याला आली पाहिजे आणि आता हे मार्किंग करून कट करायचं आहे आपल्याला आता वरती आपण आकार द्यायचा नाही नंतर आपण अस्तर जोडू ना त्यावेळेस आपण ते कट करायचं आहे म्हणजे जितकी डिझाईन येईल तेवढी येऊ द्यायची उरलेला कपडा थोडंफार खालच्या साईडला आला तरी चालले पण जास्तीचं आपण घ्यायचं नाही डिझाईन जास्तीची आपण बाईमध्ये घेतलेली आहे तर आता क्रॉस सॉरी कटोरी जी आहे ती आपल्याला व्यवस्थित अशी ठेवून घ्यायची आणि कट करायची आहे तर बघा मैत्रिणी मी इथं तुम्हाला खूप सोप्या पद्धतीनं चौतीस साईजचा ब्लाऊज जो आहे तो अस्तरवरती कटिंग केलेला आहे डायरेक्ट कटोरी कटिंग कपड्यावरती आणि त्याच्यानंतर अस्तरवरतीही ब्लाउज कसा कट करायचा तेही दाखवलेलं आहे तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण बघत जा व्हिडिओला लाईकही करत जा ला आणि कमेंटमध्ये हा व्हिडिओ कसे वाटले ते नक्की सांग जा तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा थँक्यू